नमस्कार, आज आपण बोर्ड नोंदणी शुल्क शिक्षण संक्रमण ऑनलाईन कसे भरावे हे पाहणार आहोत. चला तर मग चालू करूया. सर्वात आधी गुगलमध्ये महा एस एस सी मार्क्स हे सर्च करा. त्यानंतर ही विंडो ओपन होईल. यात आपल्याला युजर I D व पासवर्ड भरायचा असतो, तो भरून घ्या. त्यानंतर डॅशबोर्ड ओपन होईल. त्यामध्ये वरच्या बाजूस दिसणाऱ्या तीन लाईनवरती क्लिक करा. त्यानंतर ॲप्लिकेशनवर क्लिक करा. त्यामध्ये खाली रजिस्ट्रेशन फी हा ऑप्शनवर क्लिक करा. आता पाहू शकता की स्क्रीनवर रजिस्ट्रेशन फी हजार रुपये दिसते व शिक्षण संक्रमण पाचशे रुपये फी दाखवते. यानंतर पे नाऊवर क्लिक करा. आता पेमेंट विंडो ओपन झाली. यामध्ये आपल्याला पेमेंटची विविध पर्याय दिसतात, जसे की कार्ड्स म्हणजे A T M cards, credit cards, pay through U P I म्हणजेच गुगल पे व फोनपेच्या यू पी आयचा वापर आपण इथं करू शकतो. तसेच नेट बँकिंगही करू शकतो. आता आपण यू पी आय वापरून पेमेंट कसे करायचे ते बघू, जो आपल्या गुगल पे व फोनपेला कनेक्ट असतो. Pay through U P I I D निवडल्यानंतर रिकाम्या जागी आपला U P I I D लिहा व त्यानंतर व्हेरीफायवर क्लिक करा. लगेच व्हेरीफाईड असा ऑप्शन येईल. आता प्रोसीड टू पेवर क्लिक करावे लागेल. त्यानंतर ही विंडो दिसेल व नवीन स्क्रीनवर पेड सक्सेसफुल असा ऑप्शन येईल. आता स्क्रीनवर सर्व डिटेल्स पाहू शकता, ज्यात मागील वर्षाचे ॲप्लिकेशन एकूण किती आहेत ते दाखवते. पेमेंट स्टेटस पेड असे दाखवेल. या प्रोसेसने खूप सोप्या पद्धतीने बोर्ड नोंदणी शुल्क व शिक्षण संक्रमण शुल्क भरू शकता. Thank you.